अतुलने पत्नी निकितासाठी सर्व काही केलं. प्रत्येक सणाला तिला सोन्याचा नेकलेस गिफ्ट म्हणून दिला. अतुलने निकिताच्या भावाला बिझनेससाठी मदत केली. तसेच अतुलने निकिताच्या घरच्यांना देखील मदत केली. निकिता अतुलकडे ज्या ज्या मागण्या करत होती त्या सर्व मागण्या अतुलने पूर्ण केल्या. तरी देखील पत्नी निकिताचं मन भरलं नाही आणि आता निकिताने तिच्या आईवडिलांना पैसे देण्यासाठी अतुलकडे महिन्याला 40,000 रुपयाची मागणी केली. पण याच दरम्यान अतुलने हे पैसे देण्यास नकार दिला आणि तेव्हाच पत्नी निकिताने अतुलला संपवण्यासाठी भयंकर प्लॅन आखला. त्यावरती कोणालाही विश्वास होणार नाही. यामध्ये फक्त एकटी निकिताच नाही तर एका कोर्टाची मोठी जज, निकिताचा भाऊ आणि आई या सर्व लोकांनी मिळून पत्नी निकिता, निकिताचा भाऊ, आई यांना पैसे देणाऱ्या अतुलची ज्या प्रकारे हत्या केली त्याच्यावरती कोणालाही विश्वास होत नव्हता. विश्वास करा मित्रांनो, ही घटना ऐकल्यानंतर आपलाही या घटनेवरती विश्वास बसणार नाही. एखादी मुलगी आपला नवरा सर्व मागण्या पूर्ण करतो म्हणून ती एवढ्या खालच्या स्तराला जाऊन विचार करेल याचा कोणी विचारही करू शकत नाही. तर चला पाहूया नेमकं अतुल बरोबर घडलं काय होतं. आणि ज्यावेळेस ही घटना घडली होती त्याच्या काही तासा अगोदरच अतुलने एक व्हिडिओ शूट केला होता आणि त्या व्हिडिओ शूटमध्ये त्याने आपली पत्नी, तिचा भाऊ आणि पत्नीची आई याशिवाय त्या कोर्टाच्या जजचं देखील नाव घेतलं होतं. म्हणतात कोणता व्यक्ती मरणाच्या अगोदर कधीही खोटं बोलत नाही आणि असंच काही अतुलने ही घटना होण्याच्या अगोदर हा व्हिडिओ शूट केला होता. त्या व्हिडिओमध्ये AI सॉफ्टवेअर इंजिनियर असलेला अतुल नेमकं काय म्हणला होता ते अगोदर पाहू.
हेलो वर्ल्ड, मेरा नाम अतुल सुभाष है। मैं तकरीबन 34 साल का हूँ, बेंगलोर में रहता हूँ। इसका कारण 5 लोग हैं। पहला, प्रिंसिपल फैमिली कोर्ट जज जौनपुर रीता कौशिक। दूसरा, मेरी पत्नी निकिता सिंघानिया जो कि एक्सेंचर कंपनी में काम करती है दिल्ली में। तीसरा, मेरी mother in law Nisha Singhania जो कि जौनपुर में रहती हैं। चौथा, मेरा brother in law Anurag Singhania जो कि और उर्फ पीयूष सिंघानिया, अनुराग उर्फ पीयूष सिंघानिया जो कि जौनपुर में रहता है। पांचवा, मेरे पत्नी के अंकल सुशील सिंघानिया जो कि जौनपुर में रहते हैं। आज मैं आपको बताऊंगा इस वीडियो में कि हम मेरे बूढ़े माता पिता और मेरे भाई पर कितने केसेस डाले गए हैं, हमें कैसे हरास किया गया है, हमसे कैसे पैसे ऐंठने, एक्सटॉर्ट करने की कोशिश की जा रही है।
कितने पैसों का मामला है और कैसे मुझे ये करने पे के लिए डायरेक्टली इंस्टिगेट किया गया है।
अतुल हा एक सॉफ्टवेअर इंजिनियर असल्यामुळे तो सध्या बँगलोरमध्ये स्थायिक होता. 2019मध्ये अतुलला मॅट्रोमोनी साईटवरती एका मुलीची प्रोफाईल दिसती. त्या मुलीचं नाव होतं निकिता सिंघानिया. निकिता देखील एक सॉफ्टवेअर इंजिनियर होती. ती उत्तर प्रदेशमधील जौनपूर येथील रहिवासी. अतुलने निकिताची प्रोफाईल मॅट्रोमोनी साईटवरती पाहिली होती. निकिताची प्रोफाईल बघताच त्याला आवडली होती, कारण की निकिता एक उच्च शिक्षित होती आणि दिसायला सुंदरही होती. अतुल लगेचच निकिताला कॉन्टॅक्ट करतो आणि त्यांचं कॉन्टॅक्टही होतं. अगोदर अतुल आणि निकिता फोनवरती बोलायचे आणि फोनवर बोलता बोलताच त्यांची चांगली ओळखही झाली. त्यानंतर अतुल आणि निकिता बऱ्याचशा वेळेस एकमेकांना भेटले आणि त्यांच्या त्या भेटीमधून त्यांचे प्रेमसंबंधही वाढले. तर इकडे निकिताचे वडील नेहमीच आजारी असायचे. निकितांच्या घरच्यांची इच्छा होती जोपर्यंत निकिताचे वडील आहेत तोपर्यंत निकिताचं लग्न व्हायला पाहिजे. त्यामुळे निकिताचं कुटुंब आणि अतुलचं कुटुंब हे दोन्ही कुटुंब एकत्रित भेटले आणि या दोन्ही कुटुंबाच्या भेटीमध्ये अतुल आणि निकिताच्या लग्नाची तारीख ठरली. ती तारीख होती 26 एप्रिल 2019. या दिवशी बनारसमधील हिंदुस्तान इंटरनॅशनल हॉटेल या ठिकाणी अंकिता आणि अतुलचं लग्न मोठ्या धूमधडाक्यामध्ये झालं. लग्नानंतर अंकिता आणि अतुल हनीमूनसाठी मॉरिशसला जातात. त्या ठिकाणी 3 ते 4 दिवस हे दोघेही राहतात. पण त्या दरम्यान अंकिताच्या अशा काही गोष्टी असतात, त्या गोष्टी अतुलला थोड्या विचित्र वाटतात, कारण की अंकिता कधी तिचा मोबाईल विसरायची तर कुठे काही विसरून जायची आणि जेव्हा अतुल तिला विचारायचा तर त्यावरती अंकिता हसायची आणि बोलायची, मला काही काही गोष्टी विसरायची सवय आहे. हनीमून झाल्यानंतर अतुल अंकिताला बँगलोरमध्ये घेऊन येतो, कारण की अतुलची नोकरी बँगलोरमध्येच असते. अंकिता देखील एक सॉफ्टवेअर इंजिनियर असते, त्यामुळे अतुल अगोदरच बँगलोरमध्ये जॉब करत होता आणि तो AI software engineer होता. त्यामुळे त्याच्या ओळखीने तो पत्नी अंकिताला देखील त्याच्या ओळखीने एक चांगली नोकरी लावून देतो. पण याच दरम्यान अंकिताचे वडील जे अगोदरच आजारी होते त्यांचं दुःखद निधन होतं. यासाठी अंकिता अतुल दोघंही त्यांच्या गावी 2 दिवसाचा मुक्काम करतात. अंकिताच्या वडिलांचा अंत्यविधी झाल्यानंतर अतुल आणि अंकिता पुन्हा बँगलोरमध्ये येतात आणि आपल्या डेलीच्या रोजच्या जीवनामध्ये गुंतून जातात. अतुल नेहमीप्रमाणे अगोदर अंकिताला तिच्या ऑफिसला सोडायचा आणि त्यानंतर पुन्हा तो आपल्या ऑफिसला निघून जायचा. हे अंतर जवळजवळ 70 किलोमीटरचं असायचं. डेलीचं रुटीन असल्यामुळं 70 किलोमीटर प्रवास करायला अतुलला काही फरक पडत नव्हता. अंकिताची नोकरी, अतुलची नोकरी, सर्व काही व्यवस्थित चालू होतं दोघांच्या जीवनामध्ये. आणि त्याच वेळेस अंकिता गर्भवती राहते. अंकिता गर्भवती राहिल्याच्या 1 महिन्यानंतरच तिची नोकरी जाते. तेव्हा अतुल तिला विचारतो, तुला ऑफिसमधून नोकरीवरून का काढले? त्यावेळेस अंकिता सांगते, मला ऑफिसमध्ये खूप हॅरेसमेंट केलं जातंय आणि ती सध्या गर्भवती असल्यामुळे तिला फारसं काम करताही येत नव्हतं. कदाचित त्या कारणामुळं अंकिताची नोकरी गेली असावी असं अतुलला वाटले. अतुलने देखील विचार केला, पत्नी गर्भवती आहे त्यामुळे तिने जॉब न करता आराम करायला हवा. त्यामुळे अतुलने अंकिताच्या आईला देखील बँगलोरमध्ये बोलून घेतलं. याशिवाय घरामध्ये अंकिताला जास्त काम पडू नये म्हणून स्वयंपाक करण्यासाठी एका मावशीला ठेवलं, तसेच धुनी भांडी करायला आणखीन एका मावशीला ठेवलं. पण डॉक्टरांनी अतुलला सांगितलं होतं, अंकिता आता गर्भवती आहे, तिला आपल्या शरीराची हालचाल करणं गरजेचं आहे. पण अतुल तिच्यावरती जास्तच प्रेम करायचा. त्याला वाटत होतं माझ्या पत्नीला काही त्रास नको व्हायला, त्यासाठी त्यांनी 2 मावशी कामाला ठेवल्या होत्या. शिवाय मदत म्हणून अंकिताच्या आईला देखील बोलावून घेतले होते. याच दरम्यान अंकिता आणि अतुलच्या जीवनामध्ये एक गोंडस मुलाचा जन्म होतो. त्यामुळे अगोदर अतुलचे आईवडील आपल्या नातवाला भेटण्यासाठी येतात आणि ते गेल्यानंतर अंकिताच्या घरचे पाहुणे त्या मुलाला भेटण्यासाठी येतात. पण त्यावेळेस घरामध्ये जागा कमी पडत असते, कारण की घरामध्ये अगोदरच अंकितासाठी वेगवेगळं सामान आणून ठेवलं होतं. शिवाय 1 BHKच्या फ्लॅटमध्ये तेवढा पेसही नव्हता. त्यामुळे अतुलने अंकिताच्या पाहुण्यांना एका हॉटेलमध्ये थांबण्याची व्यवस्था केली आणि याच दिवसापासूनच अतुलच्या जीवनामध्ये सर्व विचित्र घटना होऊ लागल्या. अंकिताचे भाऊ, मावशी, आई हे सर्वजण लहान बाळाला पाहण्यासाठी आले होते. त्यांना हॉटेलमध्ये थांबवलं, त्यामुळे ते सर्व रागावले होते. मला घरात ठेवण्यासाठी यांच्याकडे जागा नाही, हा असा कसा पाहुणा आहे. पण अतुलने एकदम उत्तम हॉटेलमध्ये त्यांची सोय केली होती. त्या हॉटेलमध्ये घरापेक्षाही जास्त चांगली सुविधा होती, जेणेकरून अंकिताच्या पाहुण्यांना काही त्रास होऊ नये. पण हीच गोष्ट त्या पाहुण्यांना खटकली होती. पण अतुलने अंकिताच्या घरच्यांना जवळजवळ आतापर्यंत 20 लाख रुपयाची मदत केली होती. त्यामुळे त्या पाहुण्यांनी अतुलवरती राग दाखवला नाही. 2 मिनिटं अगोदरच म्हटलो, अंकिताचा जॉब गेला होता, त्यामुळे अंकिता ही घरीच असायची आणि अंकिताची आई देखील. त्यामुळे साहजिकच अंकिता आणि आईचं बोलणं खूप जास्त प्रमाणात व्हायचं. आणि या दरम्यान अंकिताचं अतुलवरून दुर्लक्ष झाले. ती आता अतुलला जास्त टाइम देत नव्हती. त्यामुळे अतुल आणि अंकितामध्ये नेहमीच वाद व्हायचे. त्या घरामध्ये असा प्रकार व्हायचा, अंकिताच्या आईला अतुलला जी भाजी केली ती आवडायची नाही आणि जे अतुलला जेवणामध्ये आवडायचं नाही अंकिता त्या भाज्या करायची. शिवाय अंकिताची आई 24 तास तिच्याबरोबर होती, त्यामुळे तिचे कान देखील भरले असतील. अतुलने अंकिताच्या परिवारासाठी भरपूर काही केलं होतं. अंकिताच्या कुटुंबाला त्यांनी ऑलरेडी 20 लाख रुपये दिले होते. देखील अंकिता आणि तिची आई अतुलला समजून घेत नव्हते. अतुल, अंकिता आणि अंकिताची आई या तिघांमध्ये भांडण वाढतच राहिले. ते भांडण कमी होण्याऐवजी जास्त वाढले आणि त्यामुळे अंकिता रागामध्ये आपल्या मुलाला घेऊन उत्तर प्रदेश जौनपूरमध्ये निघून आली. अंकिता जौनपूरमध्ये राहायला आल्यानंतर एक नवीन खेळ खेळते. जौनपूरमध्ये आपले पती अतुल यांच्या विरोधात, शिवाय अतुलचे आईवडील आणि भाऊ यांच्या विरोधात वेगवेगळ्या कलमांतर्गत गुन्हे दाखल करते. अतुलवरती अंकिताने हा पहिला गुन्हा दाखल केला होता, पण त्यानंतर एकावरती एक असे 9 गुन्हे अंकिता अतुलवरती दाखल करते. त्यामध्ये हा देखील आरोप लावती, अंकिताच्या वडिलांना अतुलने संपवले पण आपण अगोदरच म्हटलं होतं, अंकिताचे वडील लग्नापासूनच आजारी होते, पण तो देखील गुन्हा अतुलवरती अंकिता लावते. अंकिताने अतुलवरती जे गुन्हे दाखल केले होते ते सर्वांना हैराण करणारे होते, कारण की त्या गुन्ह्यामध्ये अंकिताने कबुली दिली होती, मला हा अतुल हुंड्यासाठी मारपीट करतो आणि माझ्याबरोबर रात्री अनैसर्गिक संबंध बनवतो. त्याशिवाय अंकिताने त्या गुन्ह्यामध्ये लिहिलं होतं आणि माझ्या आईला सुद्धा मारलं, त्याशिवाय अतुल आणि त्याचे आई वडील आम्हाला हुंड्यासाठी त्रास देतात, असं अंकिताने त्या गुन्ह्यामध्ये दखल केलं होतं. पण जर सदर घटना पाहिली तर अतुलचा स्वभाव वेगळा होता. अतुल अंकिताकडून हुंडा घेण्याऐवजी त्यांच्या घरच्यांनाच मदत करत होता. अंकिताने त्याच्यावरती गुन्हा पण अशा जागेवरती दाखल केला होता अतुलला खूप भारी पडणार होतं, कारण की अतुल नोकरीमुळे बँगलोरमध्ये राहायचा आणि अंकिताने गुन्हा दाखल केला उत्तर प्रदेश जौनपूरमध्ये. गुन्हा दाखल झाल्यामुळे अतुलला तिथे हजेरी लावणं गरजेचं होतं. 1870 किलोमीटरचा हा प्रवास अतुलला गुन्हा दाखल झाल्यामुळे करावा लागायचा. अतुलवरती त्याच्या पत्नी अंकिताने, तिच्या भावाने आणि आईने जवळजवळ 9 गुन्हे दाखल केले होते. अतुल जेव्हा जेव्हा बँगलोरवरून जौनपूरला जायचा, जौनपूरमध्ये गेल्यावर अंकिता आणि तिच्या आईचं एक वेगळीच खेळी खेळायची. कधी सांगायचे हा जज आला नाही, कधी सांगायचे तो वकील आला नाही, कधी सांगायचे संबंधित पोलीस अधिकारी आज पोलीस स्टेशनला आला नाही. 1700 किलोमीटर प्रवास करून आलेला अतुल या त्रासाला खूपच जास्त कंटाळायचा. पण एक दिवस जौनपूरच्या कोर्टामध्ये अतुलची फाईल गेली. त्यावेळेस अतुल कोर्टामध्ये म्हटला होता, मॅडम, अंकिता आणि तिच्या आई आणि भावाने माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल केले आहेत आणि अशा घटनेमध्ये जास्त करून याचा त्रास पुरुषांनाच होतो. काही काही पुरुष तर अशा घटनेमुळे स्वतःचं जीवन संपवतात, असे अतुलने कोर्टामध्ये सर्वांसमोर म्हटलं होतं. त्यावेळेस अंकिता कोर्टामध्येच अतुलला म्हणते, मग तू पाठीमागं काय, तू का नाही तुझा जीव दिला? कोर्टामध्ये महिला जज समोरच अंकिताने तिचे पती अतुलला हे बोललं होतं. या बोलण्यावरती कोर्टाची जज देखील हसली होती. या उलट कोर्टाच्या जजने अंकिताला समजवायला पाहिजे नव्हतं, कोर्टामध्ये अशी भाषा चालणार नाही. पण ती जज तसं न करता अंकिताच्या या बोलण्यावरती हसली होती. या सर्व त्रासाला अतुल अगदी कंटाळला होता, कारण की त्याला नेहमी नेहमी जेव्हा जेव्हा कोर्टाची तारीख असायची तेव्हा 1700 किलोमीटरचा प्रवास करून उत्तर प्रदेशमधील जौनपूरमध्ये यावं लागायचे. त्यामुळे अतुल ह्या सर्व त्रासाला कंटाळला होता. नेहमी नेहमी त्यांचे भांडण देखील व्हायचं. अतुलला वाटत होतं काही करून हे कोर्टाचं सर्व प्रकरण मिटायला हवं होतं. त्याच दरम्यान कोर्टामधील जज जी अतुलच्या पत्नीच्या बोलण्यावरती हसली होती, तिनेच एका व्यक्तीला अतुलकडे पाठवलं आणि त्याला सांगितलं, हे सर्व प्रकरण दाबण्यासाठी मला 3 लाख रुपये दे. अतुलने त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवला नाही आणि तो स्वतः जजकडे भेटायला गेला. जेव्हा त्या कोर्टाच्या महिला जज आणि अतुलचं बोलणं झालं तेव्हा त्या महिला जजने अतुलकडं 5 लाख रुपयाची डिमांड केली. 5 लाख रुपये दे, हे सर्व प्रकरण मी दाबून घेते, ही डिमांड अतुलकडे केली.
अतुल बिचारा एवढे पैसे कुठून देणार? त्यांनी अगोदरच अंकिताच्या परिवाराला 20 लाख रुपये दिले होते. याशिवाय अंकिताला नेहमी प्रत्येक सणाला तो 6 साड्या आणि एक सोन्याचा नेकलेस घ्यायचा. त्याला जेव्हा जेव्हा कोर्टाची तारीख असायची तेव्हा त्याला बेंगलोरवरून जौनपूरला 1700 किलोमीटरचा प्रवास करून यावा लागायचे. त्यामध्ये अतुलचे पैसे बरेचसे खर्च झाले होते. त्यामुळे अतुलने जजला 5 लाख रुपये देण्यास नकार दिला. अतुलने नकार दिल्यामुळे महिला जजला जास्तच राग येतो आणि जेव्हा पुढची तारीख असते तेव्हा कोर्टामध्ये अतुलला सांगितलं जातं, तुझा मुलगा 18 वर्षाचा होईपर्यंत तू तुझ्या पत्नीला दर महिन्याला 40,000 रुपये द्यायचे. आता कोर्टाचा आदेश होता, त्यामुळे अतुलला हे मान्य करणं गरजेचं होतं. अतुल स्वतःच्या मुलासाठी महिन्याला 40,000 रुपये द्यायला तयार झाला. यावरती अंकिताने पुन्हा एकदा अतुलवरती केस दाखल केली आणि त्यामध्ये अंकिताने अतुलकडे डिमांड केली 1 करोड रुपयाची. अतुल या सर्व गोष्टीला कंटाळला होता. त्याला काही करून या कोर्टाच्या झंझटीमधून बाहेर पडायचं होतं. त्यासाठी तो 1 करोड रुपयेही द्यायला तयार झाला. जसे अंकिताला माहिती झालं अतुल 1 करोड रुपये द्यायला तयार आहे, अंकिताने ती रक्कम वाढून त्या ठिकाणी 3 करोड रुपयाची रक्कम केली. गोष्टीवर अतुल पुन्हा कोर्टामध्ये गेला आणि त्या ठिकाणी तो म्हटला, 1 करोड रुपये द्यायला तयार होतो पण 3 करोड रुपये मी देऊ शकत नाही. त्या बोलण्यावरती तीच जज अतुलला म्हटली होती, तुझ्याकडे पैसे असतील कारणामुळे तर तुझ्या पत्नीने पैसे मागितले. त्याशिवाय अंकिताची आई त्या दिवशी अतुलला हे देखील म्हटली, अरे तू अजून जिवंत कसा आहे? अतुलला पत्नीने केलेलं हॅरेसमेंट, पोलिसांचा योग्य तो सपोर्ट मिळाला नाही, कोर्टाने देखील अतुलची बाजू मांडली नाही. सर्व गोष्टीला अतुल खूपच कंटाळला होता आणि ती वेळ होती 8 डिसेंबरची. त्यावेळेस अतुलने 1 तासाचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि एका डायरीमध्ये त्याच्याबरोबर काय घडलं हे सर्व लिहिलं. कशा प्रकारे त्याच्या बायकोने त्याला त्रास दिला, कशा प्रकारे त्याच्या पत्नीची आई आणि भावाने त्याला त्रास दिला, त्याने त्या कुटुंबाला किती पैसे दिले याची अमाऊंट देखील त्याने त्या डायरीमध्ये लिहिली. याशिवाय ते कोर्टाच्या जजचं नाव देखील लिहिलं, ज्या महिला जजने अतुलकडे 5 लाख रुपयाची डिमांड केली होती. अतुलने अंकिताच्या प्रेमासाठी सर्व काही केलं, तिच्या प्रत्येक डिमांड पूर्ण केल्या. अंकिताच्या भावाला बिझनेससाठी मदत केली, त्यांच्या कुटुंबाला पैशाची मदत केली. त्याच लोकांनी अतुलला एवढा त्रास दिला होता की 8 डिसेंबरला अतुलने आपलं जीवन संपवलं. अतुलला 2 वर्षापासून त्याच्या मुलाला भेटून दिले नाही. अतुलच्या आईवडिलांवरती खोटे गुन्हे दाखल करण्यात आले, ते पण तेव्हा ज्या पतीने अंकितासाठी सर्व काही केलं. पण सर्व हे नक्कीच मान्य करतो, महिलांसाठी जे काही कायदे बनवले ते आपण सर्व त्याचा सन्मान करतो. पण इथं प्रश्न असा आहे, याच कायद्याचा लाभ घेऊन काही काही महिला अतुल सारख्या साध्या भोळ्या माणसांना फसवतात. एखाद्या महिलाला जर कोणी हुंडा मागितला आणि ती जर कोर्टामध्ये हे सिद्ध करू शकली नाही तिला तिच्या पतीने हुंडा मागितला होता, तर अशा केसमध्ये महिलांना कधी शिक्षा होते का? नाही, बिलकुल होत नाही. असा कायदा का नाही बनवला? एखाद्या मुलाला सांभाळण्यासाठी ठराविक रक्कम दिली जावी. अतुलच्या केसमध्ये जजनी कसं काय डिसाईड केलं अतुलने प्रत्येक महिन्याला 40,000 रुपये द्यायचे? आणि कशा प्रकारे घटस्फोटच्या बदल्यामध्ये 3 करोड रुपयाची मागणी केली? म्हणजे हे एक प्रकारचं चांगल्या साध्या भोळ्या पुरुषांना फसवण्याचं एक प्रकरण आहे. लग्नातील हुंडा पद्धतीमुळे वर्षामध्ये 8,500 महिला आपलं जीवन संपवतात. पण कधी एखाद्या पुरुषाबरोबर असं घडलं त्याबद्दल मात्र कोणतीही शिक्षा महिलाला होत नाही. पुरुषासाठी का कायदा बनवला नाही? एखाद्या पुरुषाला जेव्हा पत्नी त्रास देते तेव्हा त्या घटना लोकांना का दिसत नाही? अतुलने त्या चिठ्ठीमध्ये हे देखील लिहिलं होतं, मला न्याय मिळायला हवा. अंकिता, तिच्या आई आणि भावानी माझ्यावरती, माझ्या आईवडिलांवरती, माझ्या भावावरती खोटे गुन्हे दाखल केलेत आणि जर मला न्याय मिळाला नाही तर माझी अस्थी कोर्टाच्या समोरच्या गटरमध्ये टाकून द्या. या घटनेनंतर मात्र पूर्ण भारतामध्ये एक ट्रेंड चालू झाला, ते म्हणजे #अतुल सुभाष यांना न्याय मिळायला हवा. विचार करा मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला नेहमी नेहमी 1700 किलोमीटर प्रवास करून कोर्टामध्ये जावं लागायचं आणि तिथे गेल्यानंतर त्याची पत्नी, सासू त्याला नेहमी त्रास द्यायचे. एवढेच काय, अतुलचे आईवडील, भाऊ यांच्या विरुद्ध देखील अंकिताने गुन्हे दाखल केले होते. अतुलला त्याच्या मुलाला गेल्या 2 वर्षापासून पाहून दिलं नव्हतं. मग अशा व्यक्तीला न्याय मिळणं किती गरजेचं आहे, आता आपणच कमेंट करून नक्की कळवा आणि कमेंटमध्ये अतुलसाठी #जस्टिसअतुल नक्की लिहा, जेणेकरून आपल्या एका हॅशटॅगमुळं कदाचित अतुलला न्याय मिळेल. पण व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हटलं होतं, पत्नीच्या डोळ्यासमोरच तडफडून प्राण सोडले. पण ही घटना एवढी भयंकर होती, त्यापेक्षाही अतुलला जास्त त्रास झाला होता. तो आतमधून पूर्णपणे तुटला होता. त्याचा प्रत्येक एक क्षण टेन्शननी भरलेला असायचा. अतुलच्या प्रत्येक एक क्षणाला त्याची पत्नी आणि तिची आईच जबाबदार होती.